नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरतीची जर तुम्ही तयारी करीत असाल आणि खास करून दोन हजार पंचवीस लवकरच आपल्याला वनरक्षक यासाठी ॲड पण येईल, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, बरेचसे विद्यार्थी मित्र मी ज्यावेळेस त्यांना इंग्रजी हा विषय शिकवतो एकच, तर या विषयाच्या संदर्भात ज्यावेळेस मी दोन हजार तेवीसला पाहिलं तर बरेचशा विद्यार्थ्यांना वनरक्षक भरतीचं स्वरूप म्हणजे लेखी परीक्षेचं स्वरूपच माहिती नव्हतं. इतका बेसिक फंडामेंटल त्यांचा प्रश्न होता की त्यांना लेखी परीक्षेचे स्वरूप देखील माहीत नव्हतं आणि अंधाधुंद कशाही पद्धतीने रँडमली अभ्यास चालू होता. आणि आपल्या या चॅनलवर तुम्हाला इथून पुढे तर या संपूर्ण वेगवेगळ्या परीक्षांच्या संदर्भात अपडेट मिळणारच आहे, पण इंग्रजीची एक्झॅक्टली तयारी कशी करायची आहे या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन या चॅनलवर उपलब्ध होणार आहे. आणि आपल्या ज्या अकॅडमीच्या the precise academy Pune या ॲप्लिकेशनवर देखील तुम्हाला अगदी कमी पैशामध्ये तुम्हाला तिथं स्टँडर्ड एकदम दर्जेदार जे आहे टीचिंग तुम्हाला मिळणार आहे आणि विषय आपला फक्त इंग्रजीच असणार आहे. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की लेखी परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे. लेखी परीक्षेचे म्हणजे वनरक्षक भरती, आणि जोपर्यंत तुम्ही हे जाणून घेत नाही की लेखी परीक्षा एक्झॅक्टली होणार कशी तोपर्यंत तुमच्या काहीही अभ्यासाला अर्थ राहणार नाही. ही मुद्दा किंवा हा मुद्दा, ही बाब समजून घेणं अत्यंत गरजेचे आहे. बघा, <clears throat> आपण जर का टार्गेट करायचं ठरवलं म्हणजे आता येणाऱ्या या वनरक्षक भरतीला तर बरेचशा विद्यार्थी मित्रांचं फक्त स्वप्नच राहू नये, त्यासाठी त्यांना या परीक्षेचं स्वरूप असणं, स्वरूप माहीत असणं गरजेचं आहे. आता म्हणायला तर आपण म्हणतो लेखी, परंतु आपल्याला पेनाने काही लिहायचं नाही विद्यार्थी मित्रांनो. तिथे आपल्याला ही परीक्षा जी असणार आहे म्हणजे पहिल्या टप्प्याची, त्यानंतर मग ग्राउंड असणार आहे, त्या संदर्भात पण मी सविस्तर बोलणार आहे तुम्हाला. पण एक खूप महत्त्वाचा मुद्दा की लेखी परीक्षा फक्त म्हणायला आहे म्हणायला आहे, परंतु तिथे objective type of M C Qs असतात, हे लक्षात घ्या. एम सी क्यूज म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स, अशा प्रकारचे जे एम सी क्यूज असतात म्हणजे त्याला आपण जे आहे लक्षात ठेवा चार चार पर्याय दिलेले असतात आणि त्यापैकी आपण ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा घेतल्या जाते आणि तशा पद्धतीने आपल्याला द्यायचं आहे. लेखी म्हणजे तुम्हाला लिहायचं काय नाही हे तुम्हाला पहिल्यांदा क्लिअर करायला आहे. परंतु या संदर्भातच त्यांना पहिला टप्पा म्हणजे लेखी परीक्षेचा, यामध्ये किती मार्क्स असायला पाहिजे, कोणते प्रश्न असणार आहेत, त्यानंतर कोणते विषय असणार आहेत, त्याला एकूण किती मार्क लागणार आहेत, किती वेळ असणार आहे, या छोट्या छोट्या प्रश्नांचे उत्तरे माहीत नसतात आणि त्यामुळे एकंदरीत परस आम्ही अभ्यास तर करतोय पण स्वरूप माहीत नाही. मग आता आपण पटपट आता समजून घेऊयात एकूण विषयांची संख्या किती असते विद्यार्थी मित्रांनो, तर उत्तर आहे चार. चार विषय असतात एकूण, हे आपण समजून घ्या, चार विषय. आणि या चार विषयामध्ये पण जवळपास तुम्हाला पंधरा पंधरा मार्क्स प्रति ज्या विषयाच्या नुसार जवळपास डिवाइड झालेले असतात. दोन हजार तेवीसचा जर आपण विचार केला तर ज्यावेळेस दोन हजार तेवीसमध्ये वनरक्षक या पदासाठी भरती झाली होती त्यावेळेसचा आपण विचार केला तर म्हणजे पंधरा जर आपण एका विषयाला जर का प्रश्न पकडले मात्र एक लक्षात ठेवा की एक प्रश्न दोन मार्क्स असणार आहेत. एक प्रश्न दोन मार्क्स. बघा, एक प्रश्न दोन मार्क्स म्हणजे एकूण तुमचे चार विषय जर पकडले, पंधरा पंधरा चोक साठ, म्हणजे साठ तुमचे एम सी क्यूज झाले, म्हणजे साठ तुमचे प्रश्न झाले. आणि साठ प्रश्नाला प्रति प्रश्नाला दोन मार्क्स असतात. विद्यार्थी मित्रांनो, हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. लक्षात ठेवा की प्रति प्रश्नाला किती मार्क्स असतात, दोन मार्क्स. मग साठ इंटू टू असं जर आपण केलं म्हणजे साठ गुणिले दोन तर उत्तर येईल एकशे वीस मार्क्स. आणि एकशे वीस मार्काची आपली एकंदरीत जी आहे वनरक्षक पदासाठीची जी काही लेखी परीक्षा आहे ती होणार आहे. I hope की तुम्हाला एवढं तरी क्लिअर झालं असेल. आता मुद्दा आहे की मग कोणते विषय असतात, तर एकूण चार विषयाची आपल्याला तयारी करायची आहे आणि त्याच्यामध्ये सर्वाधिक अडचण विद्यार्थी मित्रांना येते ती म्हणजे इंग्रजी या विषयाची. पण तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो, दोन हजार सतरापासून मी जे काही हे इंग्रजी शिकवत आहे तर यामधून आपले प्ले स्टोअरला जर आपण ॲप्लिकेशन पाहिलं तर जवळपास दहा हजार आपल्या ॲप्लिकेशनचे डाउनलोडिंग आहे. आणि तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे सांगतो आहे की अगदी नगण्य, अगदी कमी फीसमध्ये तुम्हाला मी शिकवण्याचा प्रयत्न करतो अगदी. आणि क्वालिटीच्या बाबतीत तुम्ही फ्री लेक्चर पहा, आपल्या यूट्यूबला पण पहा, तिथे पण जाऊन पहा आणि त्यानंतर मग तुम्ही ठरवा तुम्हाला त्यापेक्षा बेटर कोण शिकवत आहे का. जर शिकवत असेल तर बिंदास तिकडे जा, हेही मी तुम्हाला सांगतो आहे. बघा, चार विषय कोणते कोणते असणार आहेत. पहिला विषय, आता हे चार एकंदरीत जे विषय असणार आहेत त्याच्यामध्ये आपला पहिला आपण जो आपण शिकवतो तोच आपण विषय सांगणार आहोत, ते म्हणजे इंग्रजी. आणि इंग्रजीमध्ये व्याकरण असणार आहे. पण व्याकरण किती मार्काला येणार आहे, व्होकॅबलरी किती मार्काला येणार आहे, इतर काय काय घटक येणार आहे, या संदर्भात सविस्तर बोलतो आहे मी तुम्हाला. परंतु इंग्रजी व्याकरण हा आपला एक विषय असणार आहे. त्यानंतर मराठी, आता मराठी व्याकरण बरोबर. त्यानंतर जे आहे सामान्य विज्ञान, सामान्य विज्ञान हा देखील एक विषय असणार आहे. आणि शेवटचा विषय, शेवटचा विषय म्हणजे अत्यंत महत्त्वाचा, माझ्या मते इंग्रजीच्या नंतर अत्यंत महत्त्वाचा दुसरा विषय म्हणजे गणित व बुद्धिमत्ता. गणित गणित अंकगणित जे आहे तुमचं व बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ता. एक लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, गणित व बुद्धिमत्ता किंवा इंग्रजी या दोन्हीपैकी कोणत्याही विषयाला तुम्ही टाळू शकत नाही. खास करून इंग्रजीमध्ये जास्त विद्यार्थ्यांना अडचण राहते आणि त्यांच्या बेसिक संकल्पना क्लिअर नसतात. मी दोन हजार तेवीसला मी पाहिलं आहे की विद्यार्थ्यांचा एकच प्रश्न असतो, सर बेसिक शिकवणार का? बेसिक, कारण त्यांना बेसिक जमायचं नाही. ॲडव्हान्स बोलण्याच्या नादाखाली विद्यार्थ्यांच्या कॉन्सेप्ट क्लिअर राहत नाही, त्यामुळे एकंदरीत विद्यार्थ्याला इंग्रजी व्याकरणामध्ये स्कोर बनत नाही आणि कॉन्फिडन्स पण त्याचा वाढत नाही. आणि त्यासाठीच अगदी कमी फीसमध्ये मी तुम्हाला फीस पण सांगतो, आपल्या बॅचची फीस फक्त एकशे नव्याण्णव असते विद्यार्थी मित्रांनो, फक्त एकशे नव्याण्णव. इंग्रजी व्याकरण एवढीच आपल्या प्ले स्टोअरवर तुम्हाला बॅच मिळेल, या व्यतिरिक्त बॅच मिळणार नाहीत हे सांगायला मी तुम्हाला.
म्हणजे दुसरं मराठी व्याकरण किंवा सामान्य विज्ञान, तुम्हाला असं वाटत असेल गणितासाठी आहे का, अजिबात नाही. तशा प्रकारच्या कोणत्याही बॅच आपल्या ॲप्लिकेशनवर नाही. आपलं हे जे काही म्हणजे the precise academy Pune या अकॅडमीच्याद्वारे फक्त आणि फक्त एकच विषय शिकवला जातो आणि तो म्हणजे इंग्रजी व्याकरण. जर तुम्हाला त्यामध्ये जर अडचण आहे, दोन हजार सतरापासून शिकवतो, जर तुम्हाला त्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर विद्यार्थी मित्रांनो यापेक्षा बेटर तुम्हाला कुठेही लेक्चर मिळणार नाही. बिनधास्त तुम्ही the precise academy Pune Google play स्टोअरवर जा, सर्च करा. जवळपास त्या ॲप्लिकेशनचे आता दहा हजार जवळजवळ टप्पा आपण गाठत आलेलो आहेत. आपल्या काही इंग्रजी व्याकरणाच्या कोर्सला दोन दोन अडीच अडीच हजार लाईक्स आहेत, तुम्ही जाऊन ते पाहू शकता. डेमो लेक्चर्स पण प्रचंड उपलब्ध आहेत. त्यानंतर तुम्ही ॲप्लिकेशनला ॲडमिशन घ्यायचं आहे. I hope की तुम्हाला हे क्लिअर झालं असेल की एकूण लेखी परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे, एकूण किती विषयांची जी आहे संख्या असणार आहे, चार विषयांची, प्रति विषयाला किती मार्क्स असणार आहेत. त्याचं उत्तर आहे की साठ, चार म्हणजे पंधरा प्रश्न, चार विषय, साठ एकूण प्रश्न. तर एकूण प्रश्नाला एक प्रश्न किती मार्काचा असणार आहे, तर दोन दोन मार्काचा, दोन मार्क्सचा. एकूण मग मार्क्स किती होणार, तर त्याचं उत्तर आहे एकशे वीस. आणि याहीपेक्षा पुढचा मुद्दा जे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एवढं सविस्तर जे आहे तुम्हाला कुठे मिळणार नाही. आणि या संदर्भात आपल्या चॅनलवर इथून पुढे अशाच प्रकारे तुम्हाला अगदी जे आहे खूप सविस्तररित्या जे आहेत व्हिडिओ उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर आपल्या या चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ देखील शेअर करायचा आहे. या संपूर्ण एकशे वीस मार्क्सपैकी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो फोर्टी फाईव्ह पर्सेंट मार्क्स घेणं लागतात, हे आवश्यक आहे, अवश्य आहे. फोर्टी फाईव्ह मार्क्स तुम्हाला एकंदरीत तो स्कोअर करणं लागेल तर तुम्ही पुढच्या टप्प्याला अपियर होताल. I hope की तुम्हाला या संदर्भातनं म्हणजे कुठलाही विषय त्या विषयाला तुम्हाला हलगर्जीपणा करता येणार नाही, त्या विषयाला दुर्लक्षित करता येणार नाही. त्यामुळे मी परत सांगतोय, लेखी परीक्षेचं जोपर्यंत तुम्ही स्वरूप समजून घेत नाही तोपर्यंत वनरक्षक भरतीला मी तयारी करतो आहे, मी या परीक्षा टॉप करणार आहे वगैरे वगैरे फक्त स्वप्न राहू नये, तर ते हकीकतमध्ये उतरावं, त्यासाठी बेसिक माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही जरी प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की त्या प्रश्नाचं उत्तर देईल. तुर्तास इथेच थांबूयात. धन्यवाद.